घरोघरी तुतारी पोहोचवण्याचा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी व्यक्त केला.
सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं तुतारी नवीन चिन्ह मिळाल्याबद्दल जल्लोष करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी ही तुतारी घराघरात पोहोचणार असल्याचा दावा केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं पार्टी कार्यालयासमोर तसंच महात्मा गांधी पुतळा येथे एकच जल्लोष करण्यात आला. यावेळी सुधीर खरटमल यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नाही, ते तुतारी भेटते ते म्हणतात हे शरद पवार तुतारी म्हणून वाटतात. हे शरद पवार साहेब हे त्यांच्या मनामनाने बसलेले आहेत, तेव्हा फार काही फरक पडणार नाही. आणि उलटा असं आहे की तुतारीमुळे आणखी त्यांना स्फूर्ती येईल असं मला खात्री आहे.
नियोजन कसं असणार आहे?
आता आमच्या सगळ्या सेलच्या मी कालच आमच्या सेलच्या अध्यक्ष सगळं बैठक घेतलेली आहे. आम्ही ह्या साधारण आज चार पंधरा तारखेनंतर आम्ही सगळ्या गल्लीबोळात आपला हे आम्ही कार्यक्रम राबवणार आहोत.
म्हणजे टोपी आले रे.
सगळ्या गल्लीबोळात तुम्हाला दिसेल, मी तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी बोलवेल तुम्हाला कळेल की आमचे काय करते ते बॅनर पोस्टर घेऊन उभे राहतील आणि सगळं तिथं आम्ही आम्ही भाषण बिषणं काही करणार नाही, फक्त तुतारीचं आम्ही तिथं प्रसव हे करणार, प्रचार करणार. त्याला आम्ही म्हणतो संवाद यात्रा आम्ही करणार आहोत, त्यामध्ये तुतारीची संवाद यात्रा प्रत्येक गल्लीवर राहणार आहे.
या कार्यक्रमास माजी महापौर मनोहर सपाटे, जनार्दन कारमपुरी, तौफिक शेख, सुनीता रोटे, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, अक्षय वाकसे, सरफराज शेख, प्रतीक्षा चव्हाण यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.